आयुष्य म्हटलं की सुखदुःख आलीच, कारण की आयुष्य हा एक प्रकारचा ऊन सावलीचा खेळच असल्यासारखा आहे. सुखामागे दुःख, दुःखामागे सुख येणारच आहे. जसं मागचं पाऊल पुढे, पुढचं पाऊल मागे, असं पायांची पुढे मागे झाल्याशिवाय एक प्रकारचा प्रवास तसा कंप्लीट होत नाही. त्याचप्रमाणे आयुष्यामध्ये येणारे सुख दुःख आल्याशिवाय आपल्याला आयुष्याच्या जगण्यातली मजा आपल्याला कळत नाही. कधी दुःख आलं तर भरभरून रडून घ्यावं, कधी सुख आलं तर भरभरून हसून घ्यावं. आणि काही का झालं तरीही सुखदुःखाच्या या दोन्ही क्षणामध्ये आपण स्थिर असावं, हे खूप महत्त्वाचं. कधी कधी आपल्याला वाटतं की आपण खूप महत्त्वाचे आहोत एखाद्यासाठी. हा आपला भ्रम असतो, हा आपला भ्रम असतो. आपण नसताना आपोआपच कोणीतरी मग दुसरं आपली जागा घेऊन घेतच असतं, हे विषय असतो. त्यामुळे कधीच्या भ्रमात राहू नये की आपण नेहमी एखाद्यासाठी महत्त्वाचे असूच. वेळ कोणासाठी थांबत नाही आणि ती थांबणारही नाही आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःवरती तुम्हाला प्रेम करता आलं पाहिजे. तुमच्यावर कोणीतरी प्रेम करतंय हे खूप चांगलं आहेच, पण तुम्हाला स्वतःवरती सुद्धा प्रेम करता आलं पाहिजे, स्वतःसाठी सुद्धा जगता आलं पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, कारण की ज्याला स्वतःवरती थोडंही प्रेम करता येत नाही ना, तेव्हा कठीण प्रसंगी तो सगळ्यात आधी खचून जातो आणि दुसऱ्यावरूनच अपेक्षा करत तो स्वतःकडे लक्ष द्यायला विसरून जातो. अपेक्षा हेच तर दुःखाचं कारण आहे. जेवढ्या जास्त तुम्ही अपेक्षा ठेवाल तेवढं तुम्हाला दुःखाचे जे क्षण जे आहे ते जास्तीत जास्त बघायला मिळतील. जेवढ्या कमी अपेक्षा तेवढा जास्त आनंद तुमच्या आयुष्यात असेल. आणि हो, एक चांगला मित्र तो असतो जो आपल्या मित्राकडून काहीतरी चूक होतं आहे, काहीतरी चुकीचं घडतं आहे, तर त्याला आपण व्यवस्थित योग्य मार्गावर आणणे किंवा त्याला एक योग्य सल्ला देणे, हा हे जे सांगणारे असतात ते म्हणजे एकदम चांगले आपले मित्र असतात असं आहे. असं नाही की आपल्या मित्राला वाईट वाटेल म्हणून आपण त्याला सांगायचंच नाही की तुझं चुकतंय आणि हे करायचं, ह्याला म्हणत नाहीत मैत्री. मैत्री ही अशा प्रकारची असते की चुकतंय तर आपण ठामपणे बोलू शकलो पाहिजे आपल्या मित्राला. कधीकधी काही काही चुकत जातं. आयुष्य म्हणजे एक पुस्तकच समजा की जे पुस्तकाचा प्रवास आपल्याला पूर्ण कंप्लीट करायचा आहे, जन्मापासून ते मरणाच्या क्षणापर्यंत मध्ये जे आपण आयुष्य जगतोय ते पुस्तक आपल्याला, आपण जे लिहू, आपण जे कर्म करू, जे वागू, ते एक समजा तुम्ही. तर एखादं पान खराब निघलं म्हणून अख्खं पुस्तक फाडून टाकायचं नसतं.
तर ठीक आहे ना, एखादं चुका होऊ शकतात, माणूस आहे म्हणल्यावर चुका ह्या होतच असतात. त्यामुळे एक पान खराब आहे म्हणून सगळं पुस्तक फाडू नये आणि जे चांगलं आहे त्याचा शोध घ्यावा. नेमकं आपल्याला काय करता येईल पुढच्या क्षणी ह्याकडे लक्ष केंद्रित करावं आणि त्यातून मार्ग काढावा. जेव्हा जेव्हा तुम्ही शांततेनं निर्णय घेता तेव्हा तुमचा निर्णय कधीही चुकत नाही. रागात घेतलेले निर्णय बरेचदा चुकतात. त्यामुळे निर्णय, जेव्हाही एखादा महत्त्वाचा निर्णय घ्याल तेव्हा तुम्ही पूर्ण बाजूने आणि शांत चित्तानेच निर्णय घ्यायचा असतो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजचे हे एक 3-4 जे गोष्टी आहेत ते मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आयुष्याशी संबंधित. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हसत राहा, स्वतःची काळजी घ्या, स्वतःवरती प्रेम करा आणि हो, इतरांनाही प्रेम द्या. स्वतःही हसा आणि इतरांनाही आपल्यामुळं त्रास होणार नाही याच्याकडे लक्ष केंद्रित करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.